नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही क्लास घेता का, बंद केलेत का क्लास? तर आधी बऱ्याच दिवस बंद होते, कारण तुम्हाला माहित होतं दीपावलीच्या वेळेस दीपावलीचं सीझन पण होतं, नितीनची तब्येत बरी नव्हती, हॉस्पिटलला जायला यायला लागायचं. त्याच्यानंतर आता लग्नाचे ब्लाऊज घेतले होते, ते रेडी करायचे होते, त्याच्यामुळे क्लास बंद होता. आणि आता एक तारखेपासून क्लास सुरू झाले. तर आज तुम्हाला अठ्ठावीस साईजचं मेजर मी दाखवते, म्हणजे अठ्ठावीस साईजची कटोरी ब्लाऊजची आकृती कशी काढायची. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, थोडा मोठा झाला तरी पण लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे अठ्ठावीस साईजचं मेजर आहे. छाती अठ्ठावीस, पूर्ण उंची साडेबारा, इथं तेरा पण असू शकते कारण प्रत्येकाच्या उंचीनुसार असतं.
हं. हं, हं.
तर आपण इथे साडेबारा घेतली.
हं, हं.
कमर तेवीस, बाहीची उंची चार, पुढचा गळा सहा, मागचा गळा साडेदहा, गळ्याची रुंदी दोन इंच, कारण अठ्ठावीस साईज आहे आणि शोल्डर उतरायला नको म्हणून गळ्याची रुंदी किती लावायची, दोन इंच, शोल्डर अडीच इंच, म्हणजे शिवून दोन इंचाचं पाहिजे असलं तर अडीच लावायचंय.
हं, हं. हं. दोन दोन इंच.
ज्या मैत्रिणी व्हिडिओ बघतात त्यांना पण सांगते, जर शोल्डर शिलाईमध्ये जास्त जात असेल, म्हणजे आता समजा अर्धा इंच जात असेल शिलाईमध्ये, तर किती घ्यायचं, तीन लावायचं.
हं. हां.
अडीच जर शिवून पाहिजे असलं तर, दोन शिवून पाहिजे असलं तर अडीच इंच लावायचं शोल्डरची रुंदी.
हं, हं.
आणि जर आपल्याला तुमचं शिलाईमध्ये जास्त जात असेल, आता इथं किती घेतलं आपण, अडीच घेतलंय, पण शिवून तुला किती पाहिजे, दोन इंचाचं, तर मग काय करायचं, इथं पाऊण इंच घ्यायचं, म्हणजे पावणे तीन इंच.
हं, हं. अडीच इंच दोन इंच. हं. हं. हं.
मुंड्याची उंची लावायची साडेपाच इंच आणि दंडघेर आहे नऊ इंच.
नऊ इंच.
तर आता आपण आकृतीला सुरुवात करू.
आणि
मी तुला दाखवते काढून, ही बघून तो दुसऱ्या पेपरवरती. पेपरला असं बंद बाजू आपल्या साईडने करून घ्यायची, ही पेपरची घडी झाली,
हं, हं. अच्छा. कपड्यावर पण असं हं.
म्हणजे बंद बाजू आपल्या बाजूला. हा, कपड्यावर पण ठेवताना असंच ठेवायचंय, बंद बाजू आपल्या साईडला, मोकळी बाजू समोरच्या साईडला.
हं.
आता काय काढते तू, क्रॉस पट्टी.
क्रॉस पट्टीला हां.
मग बंद बाजूने किती लावायचं, ह्या तीन, आणि ह्या साईडने लावायचं अडीच इंच.
तीन आणि इकडं अडीच.
ओके. आणि हे आकार चुकलेत, चांगलं आलं की मग लिही.
हं.
आता आपल्याला काय करायचंय, अठ्ठावीसचा चौथा भाग काढायचा आहे.
अठ्ठावीस चौथा भाग.
तर अठ्ठावीस ला हे बघ, एकदम साधी सोपी पद्धत, अठ्ठावीस लावून घेतलं, डबल केलं, किती आलं
हं, हं. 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 चौदा.
चौदा, आणि चौदाच्या निम्म केल्यावर
हं. सात.
म्हणजे असं येत आहे आपल्याला, पण एक लाईन जर थोडी कमी जास्त असली तर असं करायचं टेपवरती, म्हणजे समजून जातं.
हं. कमी झालं. हां. हं.
सात आलं, सात मध्ये दीड इंच मिळवलं किती झालं, साडेआठ.
हं. साडेआठ. हं.
मग आता आपल्याला काय करायचं, साडेआठची घडी लावायची,
अच्छा.
इथं पण लावून घ्यायची, म्हणजे आपला चौकोन आहे तो परफेक्ट आला पाहिजे.
हं, हं.
आणि पूर्ण उंची किती आहे, साडेबारा. तर आता आपण इथं पेपरवरती आपल्याला लावायची बारा इंचाची.
हां. हं.
जर तेराच्या तेरा पासून जर पुढे असेल, म्हणजे तेरा, साडेतेरा, चौदा, तर मग काय करायचं, त्यावेळेस साडेबारा घ्यायचं पेपर कटिंगवर.
हं. हं.
आणि आता आपली साडेबाराच आहे, तर साडेबारा पासून जर आतमध्ये असेल बारा, अकरा, साडे अकरा, तर मग काय करायचं, पेपर कटिंग वरती बारा घ्यायचं.
हं. हं, हं.
आता आपण इथं लावू बारा.
ह्या साईडला पण लावायची बारा.
हं.
आता हा चौकोन तयार करायचा.
हं.
आता बरेच ताईंना प्रश्न पडतील की ताई तुम्ही मग व्हिडिओ का नाही बनवले, एक तारखेपासून क्लास सुरू केलाय तर आजची पाच तारीख आहे, तर वेळच नाही मिळाला, कारण ब्लाऊज पण होते आणि क्लास पण सुरू केला होता, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायला टाइम नाही मिळाला.
हं.
तर आता हा चौकोन तयार झाला, बरोबर.
हं.
आता गळ्याची रुंदी लावायची आपल्याला. आता अठ्ठावीस साईज आहे, तर गळ्याची रुंदी आपल्याला फक्त दोन इंच लावायची.
हं.
किती?
दोन इंच.
हा, आणि शोल्डर लावायचं आपल्याला अडीच इंच, म्हणजे शिवून किती राहील?
शोल्डर अडीच.
दोन इंच.
दोन.
आणि तुझं शिलाई जास्त गेलं तर किती राहील? पावणे दोन इंच.
पावणे हां.
आता इथं आपल्याला मुंडा लावायचा आहे. मुंड्याची उंची किती लावायची?
पाच, साडेपाच.
साडेपाच.
हां.
आता ह्या साईडला पण साडेपाच घ्यायचं.
हं.
आता गळ्याची उंची लावायची आपल्याला. गळ्याची उंची किती आहे? सहा.
स हं.
तर सहा लावायची. एखाद्याची साडेपाच असेल तर साडेपाच लावायची.
हं.
आणि नंतर गळ्याला आता समजा वाढून घ्यायचंय तुम्हाला, गळ्याची उंची तुला जास्त पाहिजे, साडेसहा पाहिजे, तर मग ते ब्लाऊज शिवता वेळेस अर्धा इंच वाढून घ्यायचं.
हं. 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 हं, हं.
आता इथं आपल्याला गळ्याची रुंदी अडीच इंच लावायची.
हं, हं.
इथं आता ही लाईन आहे ती काय होईल?
क्रॉस क्रॉस.
क्रॉस येईल,
हां.
म्हणजे आणि काय होईल? शोल्डर उतरणार नाही.
हां का?
आलं लक्षात? तब्येत बारीक असल्या शोल्डर उतरतो ना.
हं, हं, हं.
हा, तर ही क्रॉस आली. इथं अडीच लावलं आणि इथं दोन इंच.
दोन लावले.
त्याच्यानंतर आता आपल्याला
हे गळा मोठा येण्यासाठी ना काकी?
हा गळा इथं खाली आपल्याला घुसमटल्यासारखं नको व्हायला, दम कोंडल्यासारखं नको व्हायला, तर म्हणून असं लावलं अडीच इंच.
अच्छा हां. हं. हं, हं. हां.
हे किती झालं टोटल? हे बघ साडेचार झालं.
पाच.
तर मग इथं पण साडेचार आलं पाहिजे.
हां, साडेचार. हं.
आलं लक्षात?
हं, हं.
आणि मग आता आपण काय करायचं, हा चौकोन तयार करायचा.
दोन घ्यायचे.
हा, हे सरकवटे.
हां हां, ते घेतले मी इथे.
हा हा दोन घेतलं.
हां
हा, आता इथून किती लावणार? तीस साईज आहे ना ही. आता इथून किती लावणार?
हां, मग तोच चौथा भाग काढत होती मी.
याचा चौथा भाग नाही काढायचा.
हां,
आता याचा चौथ्या भागाचा काही संबंध नाही आला.
हं.
अठ्ठावीस साईजला तुला किती सांगितलं होतं मी लावायला? इथून इकडं
माझ्या नाही लक्षात.
नाही लक्षात राहिलं, गेलं. आता इथून चार इंच लावायचं.
हां, चार.
किती? हा, आणि जर चार वर हा आकार आला नाही तर मग साडेचार लावायचं.
बरोबर, तो साडे साडेचार घ्या.
त्या क्रॉस पट्टीपासून इकडं आतमध्ये. आलं लक्षात?
हं.
हम्म. आणि भाग कशाचा काढायचा? जी कटोरी येते ना त्या कटोरीचा आणि ह्या बंद बाजूचा निम्म करायचं असतं.
हं.
चार भाग नाही, चार भाग फक्त छातीचे. छातीचा एकचा चौथा भाग.
इथून
आलं लक्षात? आता इथं हा चौकोन तयार झाला आपला साडेपाचचा.
हं, हं, हं.
आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, एक इंच आकार देण्यासाठी आणि पुढे लावायचं दीड इंच, एक दीड वरती आणि एक एक वरती.
हं. कसं? हं. दीड इंच. हं, हं, हं.
आलं लक्षात?
हं.
हे दोन आकार, हा मागचा आणि हा पुढचा. आता आपण काय करू, हे आकार देऊन घेऊ. हा झाला मागचा आकार
हं, हं.
आणि हा झाला पुढचा आकार.
हं, हं.
आले?
हं.
इथं पाऊण इंच लावायचं म्हणजे आकार तो परफेक्ट गोल येतो.
हं. हं.
पाऊण इंच लावलं, हा आकार, हा झाला गळ्याचा आकार.
हं. हं, हं.
म्हणजे याच्यात पुढचा भाग पण निघतो आणि पाठीमागचा भाग पण निघतो पेपरवरती, म्हणजे वेगवेगळं कटिंग करायची गरज नाही.
हं, हं.
आता आपल्याला काय करायचंय, क्रॉस पट्टी काढायची.
हं.
तर क्रॉस पट्टी खालतून वर लावायची, म्हणजे बंद बाजूने लावायची आपल्याला तीन इंच.
हं, हं. हं.
किती?
तीन इंच.
हम्म. आणि मोकळ्या बाजूनी अडीच इंच.
हं, हं. हं.
आणि आता क्रॉस पट्टीचा आकार द्यायला हा जो मध्ये आहे इथून दोन इंच घ्यायचंय.
हं, हं. हं, हं.
हे फक्त छोट्या साईजलाच घ्यायचं, मोठ्या साईजला इथं लावायची गरज नाही पडत, कारण तो आकार येतच नाही त्याच्यावर.
मोठे साईज. हां का?
हम्म. हा झाला क्रॉस पट्टीचा आकार.
आकार. हं.
आलं? हा हा, हे असंच राहू दे. अगोदर काय करशील आता, हे कापलंस तू, इथून मुंडा काप, गळा कापून टाक, नंतर मधून दोन भाग कर आणि मग कटोरी बाजूला कर. आलं लक्षात?
चालेल.
आता ही झाली क्रॉस पट्टी.
हं.
तुझा आला आकार?
हे असं आहे ते साडेचारला पण बरोबर आलं साडेचार.
आता ही ना, ही अगोदर ही क्रॉस पट्टी ना, ही खूप वर गेली. हे बघ, तीन कुठं आलं,
हे काय इथं?
जास्त वाटतंय. हे बघ, क्रॉस पट्टी कुठे येते तीन, इथे येते.
हम्म, थोडी इथं गेला.
आणि तो आकार कुठे दिलाय, चार वर, साडेतीन वर. आणि हे अडीच हे बरोबर आहे. आता हा आकार असा येईल ना, त्याच्यामुळे तो सेप येत नाही. हे बघ, आता ते खोड सगळं आणि इथून इकडं लाव चार, चार वर नाही आकार आला तर साडेचार वर लाव.
हम्म.
साडेचार वरती परफेक्ट आकार येईल. आता ही झाली क्रॉस पट्टी.
हं, हं.
हे लक्षात आलं बाकीचं?
हं, हं.
आता आपल्याला काय करायचंय, इथून इकडं कटोरी काढायसाठी मेजर लावायचंय आणि इथून आतल्या लाईन पासून म्हणजे आतल्या आकारापासून इकडं मेजर लावायचंय आणि इथं गळ्यापासून वरती या उंचीला मेजर लावायचंय.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
तेव्हा मग काय होतं, कटोरी तयार होती.
बरं.
आता आपण इकडं काय करायचं आपल्याला, चार इंचावरती हे पहा, हा मध्य नाही, हा कटोरीचा आकार देण्यासाठी.
मध्य. हां, हां.
आता इथे मी किती लावलं, चार इंच.
हं, हं. चार इंच. हं.
इथून किती लावायचं? दोन इंच
हं, हं.
आतल्या आकारापासून इथपर्यंत.
हं, हं. हं.
नंतर इथं पाऊण इंच घ्यायचे गळ्यापासून वरती, म्हणजे गळ्याची ही लाईन चौकोन आहे तिथून वरती आपल्याला पाऊण इंच लावायचं.
हं. हं, हं.
आणि आता काय करायचं, आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा. हे पहा, हा ही जॉईन करून घ्यायचं, हा आकार दोन वर आणायचा, नंतर हा आकार चार वर.
हं. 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 हं.
आणि हे तीस साईजचं आहे, हे अठ्ठावीस साईजचं आहे. इथं साडेचार वरती आकार परफेक्ट येईल. आता किती घेतलंय हे तू?
साडेचार आलाय.
हा, मग आता तो बरोबर आला परफेक्ट.
हं.
आलं लक्षात? म्हणजे बदल होतो ना अठ्ठावीस मध्ये आणि तीस मध्ये बदल होतो. हा, आणि इथं घ्यायचं आपल्याला चार, अठ्ठावीस साईजला हे अंतर.
चार. हां.
हे बघ, हे आपलं चार आलं आणि हे बघ इथं
हं, हं. हं. साडेचार.
साडेचार आलं. हे बघ, तेव्हा तो कटोरीचा आकार आहे तो व्यवस्थित आलाय.
हं, हं. हं. कारण माप वाढलंय म्हणून ना काकी?
आणि इथं हा माप वाढलं, कारण दोन इंच वाढलं ना.
हां.
हे अठ्ठावीस आहे आणि ते तीस आहे.
हां, दोन इंच. हां.
आता हा झाला कटोरीचा आकार.
हो, हो.
आता आपल्याला काय करायचं, याचा आणि याचा काय काढायचा मध्य.
हं.
आता हे पावणे पाच आलं, किती आलं?
पावणे पाच.
पावणे पाच.
हं, हं.
मग पावणे पाचच्या निम्म करायचे.
हं.
आता हे पावणे पाचच्या निम्म असं लावून घ्यायचं टेप वरती.
हं, हं, हं.
हे बघ, मग आता इथं किती येणार?
हं. अ, अडीच आणि तीन.
अडीच आणि एक रेष येणार.
हं.
हे पहा, अडीच आणि एक रेष आली. हा झाला मध्य.
हं, हं.
हे कटोरीचा मधला पॉइंट आला.
हं, हं, हं.
आपण जो टक्स घेतो ना त्याचा मधला पॉइंट आला.
हं, हं.
आता इथं काय करायचं आपल्याला, टक्सची उंची छोट्या साईज साठी वरती एकच लावायचे.
मग एक.
हा, किती?
एक.
एक. आणि खाली घ्यायचं आपल्याला दीड इंच, म्हणजे कटोरी वाढते, उंची वाढते कटोरीची.
हं.
हे दीड इंच.
हं, हं. हं.
आणि आता आपल्याला ही लाइनिंग ओढून घ्यायची सरळ. ही जी लाईन आहे ती पण सरळ आली पाहिजे, क्रॉस नाही आली पाहिजे. नाही तर मग क्रॉस जर आली तर कटोरीचा टक्स पण क्रॉस जातो.
हं, हं. हां.
तर हे सरळ आलं पाहिजे असं
हं.
झालं.
हं.
आता आपल्याला काय करायचंय, ह्या साईडला इथून खाली अर्धा इंच घ्यायचंय, म्हणजे ही कटोरीची काय झाली, उंची वाढली अर्धा इंचाने.
हं.
हे बघ असं. आता ह्या साईडला पण अर्धा इंच वाढवून घ्यायची बंद बाजूला, म्हणजे ही पण उंची वाढली.
हं.
आणि नंतर हे जॉईंट देऊन घ्यायचं, हे असं जॉईंट करायचं टक्स. ही लाईन ह्या टक्सवर जॉईंट केली, ही लाईन ह्या टक्स टक्सवरती जॉईंट केली.
हं. इथे वाढवलं ना काकी?
हा, आलं लक्षात?
हं. अर्धा इंच. हां.
ह्या साईडला अर्धा इंच वाढवलं, ह्या साईडला अर्धा इंच वाढवलं.
अर्धा इंच. हं.
हा आहे तो मध्य.
मध्ये हां.
हा, आणि आता आपल्याला इथं टक्स तयार करायचा आहे ना.
हं, हं, हं.
ही खाली वाढल्यामुळे कटोरी वाढली, म्हणजे आपली ही क्रॉस पट्टी निघत नाही, ही क्रॉस पेपरवर काढून घ्यायची दुसरी.
हं, हं. हां का? हं, हं.
हा, आता मग ती वेगळी सेपरेट तयार करायची.
एक इंचाचाच घेऊ ना टक्स.
आता इथं हा वरती एक इंच आणि खाली दीड इंच. आता ही वाढली एवढी, सरळ करून घेतलं.
हं. हं.
आता आपल्याला ह्या टक्सची रुंदी काढायची, म्हणजे मेन पॉइंट आहे तो तयार करायचा. मग काय करायचं, इथं दीड इंच ह्या साईडने घ्यायचं आणि ह्या साईडने दीड इंच मध्यापासून.
हं, हं. हं, हं, हं.
आलं लक्षात?
हं.
आणि आता हा टक्स आहे तो तयार करायचा. इथं क्रॉस पट्टी तीनची आणि इथं अडीचची लावायची आणि क्रॉस पट्टी तयार करायची.
हां, अडीच. हं, हं.
मग क्रॉस पट्टीची घडी आहे, जी क्रॉस पट्टीची घडी आपण लावतो ती जेवढी आपली वरची ब्लाऊजची घडी तेवढीच इथं लावायची.
हां. हां. तेवढीच. हां.
तर आता मी तुला हे सगळं लिहून देते, म्हणजे तुझ्या लक्षात आहे, दुसऱ्या पेपरवरती तू कर.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर ते पण कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
हं, हं. हं.